तर शिवसेनेचे जुने सहकारी असलेले खासदार sanjay raut आणि मंत्री गुलाबराव पाटलांमध्ये पुन्हा जुंपली आहे. शिवसेना हायजॅक करा असा प्रस्ताव राऊतांनी शिंदेंना दिला होता असा दावा पाटलांनी केला होता. त्यावर राऊतांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. गद्दारच शिवसेना हायजॅक करणार होते, मग ते पळाले अशी टीका राऊतांनी केली आहे. तर गुलाबराव यांच्या खात्यामध्ये पन्नास कोटी आल्यामुळे अटकेच्या भीतीनं ते थरथरत होते असा आरोप राऊतांनी केलाय.
मी त्यावेळेसही सभेत बोललो होतो, परवाच्या ज्यावेळेस सभा झाली त्यावेळेस, की हायजॅक करण्याचा यांनी प्रस्ताव एकनाथ शिंदेकडे मांडला होता, तो त्यावेळेस एकनाथ शिंदेने नाकारला होता. sanjay raut हे सगळ्यात पहिले फुटणार होते, पण ते थांबले.
शिवसेना नक्कीच हायजॅक केली आहे निष्ठावंत शिवसैनिकांनी, गद्दार गेले. आणि आता ही जी शिवसेना आहे uddhav thackeray यांची, ही निष्ठावंतांची शिवसेना आहे आणि ही त्यांच्या ताब्यात आहे, हे बरोबर आहे त्यांचं. आणि हे लोक हायजॅक करणार होते, गद्दार लोक, त्यांना शेवटी पळून जावं लागलं. भय आणि भ्रष्टाचार हा त्यांचा मंत्र आहे. भय आणि भ्रष्टाचारामुळे हे पळून गेले. आता उदाहरणार्थ gulabrao patil, gulabrao patil किंवा शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांच्या खात्यामध्ये काही चाळीस पन्नास कोटी रुपये जमा झाले होते कुठून तरी, विचारा त्यांना. आणि त्याच्यामुळे मला आता ईडी किंवा सीबीआय अटक करू शकते या भीतीने ते थरथरत होते, मला माहिती आहे, विचारा त्यांना. त्यांच्या बँकेत त्यांच्या खात्यात जी रक्कम जमा झाली त्या संदर्भात गुन्हा दाखल होईल आणि तो गुन्हा दाखल झाल्यामुळे मला अटक होईल, त्याच्यामुळे मला जावं लागेल असं सांगणारे हे पाटील होते.
दरम्यान गुलाबराव पाटलांनी देखील राऊतांवर पुन्हा एकदा निशाणा साधलाय, पाहूया.
हे बघा, कोणी या राज्यामध्ये अज्ञान माणूस नाहीये. कोणत्याही बँकिंग बँकेमध्ये पैसे गेले तर ते अकाउंट काही पुसता येत नाही. माझं संजय राजाराम राऊतला आव्हान आहे की तुम्ही जाऊन बाबा कोणत्या बँकेमध्ये चाळीस पन्नास कोटी आले होते ते तपासा, आणि असेल तर ते घेऊन जा तुम्ही तुमच्या घरी, आणि कोणाला तक्रार करता येत असेल तर करा. पन्नास लाखाकरता हा माणूस ईडीमध्ये जेलमध्ये गेला आणि हा माणूस माझ्यावर पन्नास चाळीस पन्नास कोटी माझ्या अकाउंटवर आले, म्हणजे बेअक्कल सारखं बोलणं आहे. जर माझ्या अकाउंटवर पैसे आले तर तुम्ही सिद्ध करा, आणि ते पैसे आले असतील तर माझ्यावर गुन्हा दाखल करा.